नमस्कार सर्वांना, तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आज आपण झटपट तयार होणारी थाळी बघायची. डाळ भात, तांदळाची खीर, कोशिंबीर, छोलेची भाजी आणि भटुरे पहिल्यांदाच करणार आहे मी आणि उडदाचं पापड तळून घेतलेलं आहे. आमच्याकडे कोकणामध्ये दसऱ्याला खीरपुरीचा नैवेद्य असतो किंवा पुरणपोळी करतात. तर तांदळाची खीर करणार आहेत. तर आता नवीन तांदूळ याची सुरुवात झालेली असते, तर मी तुपामध्ये ते तांदूळ भाजून घेतलेले आहेत आणि मिक्सरला थोडं बारीक करून घ्यायचे. एक लिटर दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे तांदूळ शिजून घ्यायचे आहेत, खिरीसाठी केलेले आहेत. त्याच्यामध्ये हळदीचं पान घातलेलं आहे, केशर घातलेलं आहे आणि साखर दुधामध्येच घातलेली आहे. आणि आता आपल्याला हे मंद आचेवरती चांगले हे तांदूळ शिजेपर्यंत आपल्याला हे खीर चांगली दुधामध्ये शिजून घ्यायची आहे. आता आपण मुगाची डाळ करणार आहे, तर त्यासाठी मी मुगाची डाळ इथे धुवून घेतलेली आहे. खोबरं थोडंसं किसलेलं आहे. इथे जिरं, मोहरी, हिंग आणि मेथीचे दाणे थोडेसे घेतलेले आहेत. अद्रक, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीराची पेस्ट करून ठेवलेली तर ती घातलेली आहे. खोबरं घातलेलं आहे, हळद आणि मीठ घातलेलं आहे चवीप्रमाणे. मुगाची डाळ धुवून घेतलेली ती घालायची आहे. पाणी घालायचे गरजेनुसार. कुकरला दोन शिट्ट्या घालायचे आहेत आणि वरून कोथिंबीर घालायची. डाळ मोडून घेतलेली आहे आणि इथे छोलेची भाजी करायची आपल्याला. इथे छोले दोन ते तीन शिट्ट्या घालून शिजून घेतलेले आहे. इथे अद्रक लसूणची पेस्ट, खोबरं, थोडंसं भाजलेला कांदा आणि टोमॅटोचं वाटण करून घेतलेलं आहे. तेलामध्ये परतून घ्यायचे आहे. हळद, तिखट, मीठ, गरम मसाला, छोले मसाला, हिंग आणि यामध्ये आपण घालायचे कोथिंबीर थोडीशी आणि कढीपत्ता. हे चांगलं सर्व मसाले चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. बघू शकताय तेल मस्त सुटलेलं आहे आपल्याला हे मसाल्याला छान असं. आता आपण जे शिजून घेतलेले छोले आहेत तर ते तो ह्यामध्ये घालून घ्यायचे. तीन शिट्ट्या घातले केलेल्या आहेत त्या छोले शिजवण्यासाठी. आता आपण भटुरेसाठी पीठ मळून घेऊया. चवीप्रमाणे मीठ, पाव चमचा साखर, थोडासा रवा दोन चमचे आणि दोन चमचे इथे दही घेतलेले आहे. घट्ट दही, ताजं घ्यायचे दही. सर्व एकत्र हे सर्व मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये मी थोडासाच मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी मैदा घेतलेला आहे आणि दोन वाटी मी गहूचं पीठ घेतलेलं आहे. तर ते मळून बाजूला ठेवून द्यायचे. आणि इथे खीर पण आपली तयार झालेली आहे. वरून ड्रायफ्रूट्स, वेलची पावडर आणि तुपात तळलेलं खोबरं घातलेलं आहे आणि छान प पुन्हा एकदा मिक्स करायचे. आता ही आपली खीर तयार झालेली आहे. छान अशी खीर एकदम भारी झालेली आहे. हळदीचं पान घालून छान लागते ही खीर. आणि इकडे बाजूला मी कोशिंबीर घेतलेली आहे. काकडी, का कांदा, टोमॅटो, गाजर आणि कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ आणि दही घालायचे, मिक्स करून घ्यायचे. आता आपण हे भटुरे तळून घेऊया. तेल लावलेलं आहे पोलपाटाला आणि तेल लावून तेल लावून आपण हे भटुरे लाटून घ्यायचे. आपल्याला ज्या पद्धतीने जेवढे छोटे मोठे आकार पाहिजे तर त्या पद्धतीने आपण हे लाटून घ्यायचे आणि गरम तेलामध्ये तळून घ्यायचे. तुम्हाला दाखवते छान असे टम्म फुग फुगलेले भटुरे एकदम मस्त झालेले. आणि अशाच प्रकारे हे सर्व भटुरे मी तळून घेत आहे. तुम्ही फक्त मैदा वापरू शकता, मी इथे गहूचं पीठ वापरलेलं आहे आणि मैदा थोडासाच वापरलेला आहे.
हे बघा, अशा प्रकारे मी हे सर्व भटुरे तळून घेत आहे. हे झाल्यानंतर मग मी पापड तळून घेतले यामध्येच. छान असे भटुरे तयार झालेले आहेत. आता आपण ताट करून घेऊया. इथे डाळ झालेली आहे, मुगाची डाळ झालेली आहे, तांदळाची खीर एकदम रबडीसारखी अशी खीर होते तांदळाची खीर. तुम्ही यामध्ये साखरेऐवजी गूळ पण वापरू शकता. आणि छोलेची भाजी बघा एकदम भारी झालेली आहे, मसाला वगैरे व्यवस्थित झालेला आहे, तरी पण आलेली आहे. काकडीची कोशिंबीर आणि भटुरे आणि छोले हे सर्व झालेले आहे. आणि पहिल्यांदा भातावरती मी तूप घातले, त्यावरती डाळ घातलेली आहे. अशाच पद्धतीने ही आपली दसरा विशेष थाळी तयार झालेली आहे, छोले भटुरे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.